कासार शिरसीच्या जैन मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा, प्रतिवर्षी 2 दिवसीय यात्रा महोत्सवाचे आयोजन. प्रतिनिधी चंद्रशेखर केंगार. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं कासार शिरसी येथील जैन मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा जाहीर झाला आहे. त्यानिमित्त कासार शिरसीसह या भागातील जैन धर्मियांकडून आनंद व्यक्त करण्यात येत असून यानिमित्त प्रतिवर्षी 2 दिवसीय आनंद यात्रा साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे मंदिर कृती समितीच्या वतीनं सांगण्यात आलं. कासार शिरसी येथील जैन मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्या प्रित्यर्थ येथील समाज बांधवांच्या वतीनं दिनांक 23 व 24 डिसेंबर रोजी येथील जैन मंदिरात विधानाचार्य श्री वृषभसेन उपाध्याय यांच्या पौराहित्याखाली संगीतकार चौघुले यांच्या हृदयस्पर्शी संगीतात प्रमुख मान्यवर पवन मांडवकर, वैराग केतन, सतीश शेट्टे लातूर, दिलीप नेमिनाथ किवडे हळीखेड, महादेव यशवंत मैदर्गे सास्तूर, विजयकुमारजी रावजादे औरा शहाजानी अजित व राजकुमार देवसाळे ननंद, सुरेशजी कंदले अनुर, अजित कंदले पुणे या मान्यवरांच्या उपस्थितीत श्री जिन सहस्त्रनाम विधान पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवसीय विधान पूजेत भगवंताच्या नामाची स्तुती करण्यात आली. प्रतिवर्षी हा कार्यक्रम यात्रा महोत्सवाच्या स्वरूपात साजरा करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यानिमित्त मंदिरात अनेक धार्मिक समारंभासह महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवास परिसरातील जैन श्रावक श्राविकातून उत्तम प्रतिसाद लाभला. या विधान पूजेत जैन श्रावक सर्वश्री सौ धर्म इंद्र म्हणून श्री सुभाष माणिक पाटील व सौ प्रतिभाताई पाटील, तर ईशान इंद्र किशोर देवसाळे व सौ विजयाताई देवसाळे, श्री प्रफुल्ल चंद्रनाथ पुणजे, सौ वनमाला प्रफुल्ल पुणजे, श्री सुमित अनिल देवसाळे, सौ आरती सुमित देवसाळे आणि सनत कुमार इंद्र गुंडेराव बळी सराफ यांनी भूमिका बजावली. 2 दिवसीय या विधान पूजेची सांगता जलयात्रेने करण्यात आली. या समारंभाच्या यशस्वीतेसाठी येथील धर्मानुरागी जीवनदादा पाटील, बाजीराव पाटील, प्रकाशजी लोखंडे यांच्यासह प्रफुल्ल पुणजे, प्रेमचंद विजापुरे, सागर देवसाळे, विजयकुमार देशमाने यांनी विशेष परिश्रम घेतले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.